अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दोन हजार आठच्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात एनआयए न्यायालयानं सर्व सात आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. निर्दोष मुक्त करण्यात आलेल्यांमध्ये माजी भाजप नेत्या प्रज्ञा ठाकूर आणि लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांचा समावेश आहे. विरोधकांच्या गदारोळानंतर लोकसभेचं कामकाज आज दुपारी दोन वाजेपर्यंत तर राज्यसभेचं कामकाज दुपारी बारा वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं आहे. कविकुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाच्या अभिनव भारती आंतरराष्ट्रीय शैक्षणिक परिसरातील परमपूज्य डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार आंतरराष्ट्रीय शैक्षणिक भवनाचा लोकार्पण समारंभ उद्या एक ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता वारंगा इथं आयोजित केला आहे. कविकुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाच्या डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार आंतरराष्ट्रीय शैक्षणिक भवनाचं लोकार्पण, डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार मुलामुलींच्या छात्रावासाचं भूमिपूजन, डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार आंतरराष्ट्रीय गुरुकुलाचं उद्घाटन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे. या लोकार्पण समारोहाचं अध्यक्षस्थान कुलगुरू प्रोफेसर हरेराम त्रिपाठी भूषवतील. महाराष्ट्र राज्य हे औद्योगिक क्षेत्रामुळे एक ट्रिलियन अर्थव्यवस्थेकडे यशस्वीपणे वाटचाल करत आहे. त्यामुळे उद्योगांना पाणी पुरवठा, वीज, रस्ते आणि कनेक्टिव्हिटी, पर्यावरण मंजुरी, वन परवानग्या, मजूर कायदे, जमिनीचं वाटप या सर्व सोयी सुविधा तात्काळ उपलब्ध करून दिल्या पाहिजे. उद्योगधंद्यांना सर्व परवानग्या ऑनलाईन मिळाल्या पाहिजे, यासाठी मैत्री पोर्टल एकीकृत करून त्यावर सर्व परवानग्या द्याव्या, अशी सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या विविध विषयाशी संबंधित मुद्द्यांवर बैठकीत ते बोलत होते. राष्ट्रसेविका समितीच्या चौथ्या मुख्य संचालिका प्रमिलताई मेढे यांचं आज वयाच्या सत्त्याण्णव्या वर्षी देवी अहिल्या मंदिरात निधन झालं. त्यांच्या इच्छेनुसार त्यांचं पार्थिव उद्या सकाळी आठ वाजता एम्समध्ये दान केलं जाईल. आज दिवसभर त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी तळमजल्यावर ठेवण्यात येईल. एकोणीसशे पासष्ट पासून त्या देवी अहिल्या मंदिरात निवास करत होत्या. प्रमिलताई यांच्या निधनानं अत्यंत व्यथित असून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देत असल्याची प्रतिक्रिया केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी समाजमाध्यमावर दिली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.